नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव तालुक्यातील जामधरी गाव हे राजकीय, सामाजिक या सर्व गोष्टींनी तालुक्यातील जनतेला, अधिकारी वर्गाला ज्ञात आहे. मग मूलभूत गरजांपासून जामधरी गावातील खडके वस्ती वंचित राहणे ही दुर्दैवी बाब आहे. आदिवासी वस्तीमध्ये वीज वितरण होत नाही, शिक्षणापासून येथील विद्यार्थी वंचित आहेत. शिक्षण अधिकारी काय करतात? पिण्यासाठी पाणी नाही, या सर्व गोष्टींचा विचार प्रशासनाने विचार केला पाहिजे. याला आपणच जबाबदार आहोत. दिंडोरी लोकसभा निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकला जाणार आहे, असे निवेदन आज नांदगाव येथील नायब तहसीलदार प्रमोद मोरे यांना देण्यात आले. यावेळी अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली जामधरी येथील असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. शासनाने नियुक्त केलेले ग्रामसेवक कोणती जबाबदारी पार पाडताय या गोष्टीला चर्चा स्वरूपात नांदगाव तालुक्यात उधाण आलंय. लाल दिवा.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.